नमस्कार मित्रांनो, लातूर रिअल इस्टेट सेलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण प्रकाशनगर, बार्शी रोड, प्रकाशनगर या भागामध्ये एक वन बी एच के घर पाहायला आलो आहोत. तुम्ही समोर साईडला घर पाहू शकता. पाण्याचा हौद बनवलेला आहे, नळाचं कलेक्शन आलेलं आहे. एक ते दीड वर्षापूर्वीचं बांधकाम केलेलं आहे. टॉयलेट बाथरूम सेपरेट आहे आणि आर सी सी कॉलमचं आहे. एक बेडरूम, एक किचन, एक हॉल. एक हजार फूट जागा आहे, साडेसतरा बाय छप्पन. आता आपण पहिल्यांदा हॉल आणि बेडरूम पाहून घेऊ. हॉलला पण त्यांनी कडाप्याची अलमारी दिलेली आहे आणि बेडरूमला पण दिलेली आहे. लाफ्ट वगैरे दिलेला आहे. पूर्व पश्चिम दिशा येते घराचे. ज्यांना कोणाला कमी बजेटमध्ये घर पाहिजे असेल त्यांनी या घराचा नक्की विचार करावा. पंचेचाळीस लाख रुपये ओनर किंमत सांगत आहेत. बैठकीला नक्की कमी जास्त होतील. सध्या साधं हाऊस बी गेला गेलं तरी पन्नास पंचावन्न लाख रुपये किंमत आहे आणि एक हजार फुटामध्ये आर सी सी कॉलमचं घरगुती घर आहे. तुम्ही समोर साईडला अजून वेगळा प्लॅन करू शकता, बांधकाम अजून करू शकता. आपल्याला जर आपल्या प्रॉपर्टीची जाहिरात करायची असेल तरी आमच्याशी कॉन्टॅक्ट करावे. जाहिरात करण्यासाठी आम्ही कुठल्याही प्रकारचे चार्जेस घेत नाहीत. लातूर डिस्ट्रिक्टमध्ये, ग्रामीणमध्ये वगैरे कुठेही प्रॉपर्टी आपली असले, शेत, जमीन, प्लॉट, घर, तरी जाहिरात करू शकता. तर आपण किचनमध्ये आलो आहोत. किचनच्या समोर स्पेस सोडलेला आहे. पूर्व दिशा येते. किचनचं सेटअप पूर्ण रेडी केलेलं आहे. तुम्ही समोरची बाजू पाहू शकता. समोर पोर्च सोडलेला आहे. नवीन बांधकाम आहे. ज्यांना कोणाला प्रॉपर्टी पाहिजे असेल त्यांनी आमच्याशी कॉन्टॅक्ट करावे. समोरचा स्पेस पाहून घ्या. समोरच्या स्पेसमध्ये हौद वगैरे आहे. अशाच एका नवीन सोबत येऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र.